नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल बोलायला अनेक जण खरं तर संकोच करतात, पण ही एक खूप सामान्य आणि तितकीच त्रासदायक समस्या आहे. विषय आहे मूळव्याध, ज्याला इंग्रजीमध्ये पाईल्स किंवा हो, बरोबर.
हेमरॉइड्स म्हणतात.
तर आपल्याला काही माहिती मिळाली आहे ज्यात यावरचे अनेक घरगुती उपाय सांगितले आहेत आणि आज आपण फक्त ते उपाय काय आहेत हे नाही पाहणार, तर ते कसे काम करतात याच्या मुळाशी जाणार आहोत.
हो, आणि सुरुवात करण्याआधी मूळव्याध म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात समजून घेऊया. ही समस्या म्हणजे गुदद्वाराच्या आतल्या किंवा बाहेरच्या रक्तवाहिन्यांना सूज येते.
अच्छा.
आणि त्यामुळे मग वेदना, खाज किंवा कधीकधी रक्तस्राव अशी लक्षणं दिसायला लागतात.
हं.
यात दोन मुख्य प्रकार सांगितले आहेत. एक म्हणजे अंतर्गत मूळव्याध, जो आत असतो, आणि दुसरा बाह्य मूळव्याध, जो बाहेरून जाणवतो.
आणि तो जास्त त्रासदायक असतो, नाही का?
अगदी. त्यावरच आज आपण बोलणार आहोत.
ठीक आहे.
मूळव्याधीमध्ये वेदना दोन प्रकारच्या असू शकतात.
अच्छा.
हो, एक म्हणजे स्नायूंच्या ताणामुळे होणारी सततची वेदना आणि दुसरी म्हणजे तीव्र सूज आल्यामुळे होणारी टोकदार वेदना.
ओके.
आणि इथेच गरम आणि थंड पाण्याचे वेगवेगळे फायदे दिसतात. स्रोतामधला पहिला उपाय आहे गरम पाण्याचा आसन स्नान.
हां, सिट्स बाथ. मी ऐकलं याबद्दल. यात गरम पाण्याच्या टबमध्ये बसायचं असतं.
अगदी.
पण हे नेमकं काम कसं करतं?
यामागे साधं विज्ञान आहे. कोमट पाण्यामुळे त्या भागातले जे स्नायू आहेत ते शिथिल होतात.
हं.
मूळव्याधीमध्ये काय होतं की गुदद्वाराच्या आसपासचे स्नायू ताणलेले असतात आणि त्यामुळे वेदना वाढते. गरम पाण्यामुळे हा ताण कमी होतो.
आणि अ, रक्तप्रवाहाचं काय?
बरोबर मुद्दा. उष्णतेमुळे त्या भागातला रक्तप्रवाह सुधारतो आणि सुधारलेला रक्तप्रवाह म्हणजे काय, तर खराब झालेल्या ऊतींना म्हणजे टिश्यूजना लवकर बरं व्हायला मदत मिळते.
इंटरेस्टिंग. पण हे किती वेळ करावं आणि पाणी किती गरम असावं? कारण जास्त गरम पाण्याने त्रासही होऊ शकतो.
अगदी बरोबर. सामान्यतः पंधरा ते वीस मिनिटं पुरेसं मानलं जातं. आणि हो, पाणी खूप गरम नसावं, कोमट असावं.
ठीक आहे.
त्वचेला चटका बसेल इतकं गरम पाणी नको, नाहीतर फायद्याऐवजी नुकसानच होईल.
ओके. म्हणजे गरम पाणी हे स्नायूंच्या ताणासाठी आणि जुनाट वेदनेसाठी. पण मग बर्फाचा वापर? तो तर याच्या अगदी उलट आहे. तो कसा काही मदत करतो?
हो, आणि बर्फाचा उपयोग पूर्णपणे वेगळ्या तत्वावर चालतो. बर्फाचा वापर हा तीव्र सूज आणि वेदनेसाठी केला जातो, म्हणजे ॲक्यूट इन्फ्लमेशनसाठी.
अच्छा.
सो कन्स्ट्रिक्शन म्हणतात. मूळ व्याध म्हणजे दुसरं काही नाही तर सुजलेल्या रक्तवाहिन्याच आहेत. बर्फामुळे त्या आकुंचन पावल्या की सूज तात्पुरती कमी होते. पण एक महत्वाची सूचना आहे स्रोतामध्ये. बर्फ थेट त्वचेवर कधीच लावायचा नाही.
हो, कापडात गुंडाळून.
बरोबर, एका स्वच्छ सुती कापडात गुंडाळून लावावा.
हे खूपच स्पष्ट झालं. म्हणजे गरजेनुसार कोणता उपाय वापरायचा हे ठरवता येतं.
आता आपल्या स्वयंपाकघरात जाऊया, कारण या माहितीत काही अशा गोष्टींचा उल्लेख आहे ज्या आपल्या रोजच्या वापरातल्या आहेत. यात सर्वात आधी नाव येतं हळदीचं.
हो, हळद. हळदीला तर निसर्गाचं अँटी इन्फ्लेमेटरी म्हणतात. मूळव्याधीचं मूळ कारण आहे सूज किंवा इन्फ्लेमेशन.
बरोबर.
आणि हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक अत्यंत प्रभावी घटक असतो.
हं.
तो खरं तर नैसर्गिकरित्या शरीरातील सूज कमी करण्यासाठी ओळखला जातो. त्यामुळे हळदीचा लेप थेट त्या सुजेवर काम करतो.
आणि त्यात अँटीबॅक्टेरियल गुणधर्मही असतात, नाही का?
हो, अगदी. त्यामुळे जंतुसंसर्ग होण्याचा धोकाही कमी होतो.
ठीक आहे. पुढचा घटक आहे नारळ तेल. यातही अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत असं म्हटलंय. मग हळद आणि नारळ तेल यांच्या कामात काही फरक आहे का?
निश्चितच फरक आहे. हळदीचा मुख्य गुणधर्म आहे तीव्र अँटी इन्फ्लेमेटरी क्रिया. नारळ तेलाचा फायदा थोडा वेगळा आहे. यातही सौम्य अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत.
पण
पण त्याचा खरा फायदा आहे त्वचेला मिळणारी स्निग्धता, म्हणजे लुब्रिकेशन.
हं. अच्छा, म्हणजे त्वचा मऊ राहते.
अगदी. मूळव्याधीमध्ये त्वचा कोरडी आणि ताणलेली असते, ज्यामुळे खाज सुटते.
हं.
नारळ तेल लावल्याने त्वचेला आर्द्रता मिळते, ती मऊ राहते आणि घर्षण टाळलं जातं.
म्हणजे हे एकाच वेळी सूज कमी करतं आणि त्वचेला आरामही देतं.
बरोबर. आणि यात लॉरिक ॲसिड असतं, जे अँटीमायक्रोबियल आहे, म्हणजे ते जंतूंपासून बचावही करतं.
हं. हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आता या यादीत एक तिसरी गोष्ट आहे जी आजकाल खूप चर्चेत आहे, ॲपल सायडर व्हिनेगर. पण एक मिनिट, व्हिनेगर तर ॲसिडिक असतं नाही का? म्हणजे त्याने त्वचेला त्रास नाही होणार का, जळजळ वगैरे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडलाय. स्त्रोतामध्ये याचा वापर करण्याचा सल्ला दिला असला तरी तो अत्यंत काळजीपूर्वक करायला हवा. ॲपल सायडर व्हिनेगरमध्ये ॲस्ट्रिंजंट गुणधर्म असतात.
ॲस्ट्रिंजंट?
म्हणजे म्हणजे आकुंचन करणारे. त्यामुळे ते सुजलेल्या रक्तवाहिन्यांना आकुंचन पावण्यास मदत करू शकतं. पण त्याची आम्लता, विशेषतः जर त्वचा खरचटलेली असेल, तर तीव्र जळजळ निर्माण करू शकते.
मग याचा वापर कसा करायचा?
या माहितीनुसार कापसाच्या बोळ्यावर अगदी कमी प्रमाणात घेऊन लावावं आणि काहीजण ते पाण्यात मिसळून सौम्य करून वापरण्याचा सल्ला देतात.
हं. म्हणजे याचा वापर करण्यापूर्वी त्वचेच्या लहान भागावर चाचणी करून बघणं महत्वाचं ठरेल.
नक्कीच.
हं.
हा उपाय प्रत्येकालाच अनुकूल असेल असं नाही.
आतापर्यंत आपण जे उपाय बघितले ते सर्व बाहेरून लावायचे होते.
हम्म.
पण या समस्येचं मूळ कारण तर बऱ्याचदा शरीराच्या आत असतं, आपल्या पचनसंस्थेत.
तर
यावर काम करणारा काही उपाय सांगितलाय का?
हो, आणि हाच या चर्चेचा माझ्या मते सर्वात महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
बाह्य उपाय तात्पुरता आराम देतात, पण समस्याला मुळापासून दूर करायचं असेल तर आतून काम करणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
या माहितीमध्ये एका विशेष पेयाचा उल्लेख आहे, गहू गवताचा रस, म्हणजे व्हीट ग्रास ज्यूस. याचे दोन मुख्य फायदे सांगितले आहेत जे थेट या समस्येवर परिणाम करतात. पहिला, तो रक्तवाहिन्यांच्या भिंतींना मजबूत करतो.
अच्छा.
मूळव्याधीमध्ये रक्तवाहिन्या कमजोर झाल्यामुळे त्या फुगतात.
गहू गवतामधलं क्लोरोफिल, जीवनसत्व हे सगळं रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतं.
आणि दुसरा फायदा?
दुसरा फायदा म्हणजे तो रक्तस्राव कमी करण्यास मदत करतो.
म्हणजे हा थेट रक्तवाहिन्यांच्या आरोग्यावर काम करतो. पण स्त्रोतामध्ये असंही म्हटलंय की याने पचनक्रिया सुधारते. पचन सुधारणे हा मुद्दा इथे खूप महत्वाचा वाटतोय. बद्धकोष्ठता आणि मूळव्याध यांचा काय संबंध आहे?
याचा खूप जवळचा आणि थेट संबंध आहे. खरं तर बद्धकोष्ठता हे मूळव्याध होण्यामागचं सर्वात मोठं कारण मानलं जातं.
हो का?
हो. जेव्हा पचनक्रिया बिघडते, शौचा साफ होत नाही, तेव्हा व्यक्तीला जोर लावावा लागतो आणि या दाबामुळे गुदद्वाराच्या रक्तवाहिन्यांवर प्रचंड ताण येतो आणि त्या फुगतात. हीच मूळव्याधीची सुरुवात असते.
अच्छा, म्हणजे बद्धकोष्ठतेची समस्या सोडवली नाही तर बाहेरून कितीही उपाय केले तरी मूळव्याध पुन्हा पुन्हा होऊ शकतो?
अगदी बरोबर. आणि इथेच गहू गवताच्या रसासारखे उपाय महत्वाचे ठरतात. यात फायबर आणि एन्झाईम्स भरपूर असतात, जे पचन सुधारतात.
हम्म.
जेव्हा पचन सुधारतं तेव्हा बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो, जोर लावावा लागत नाही आणि त्यामुळे रक्तवाहिन्यांवरचा ताणही कमी होतो.
म्हणजे हा उपाय लक्षणांवर नाही तर मूळ कारणावरच काम करतो.
अगदी. स्त्रोतामध्ये सकाळी रिकाम्या पोटी हा रस पिण्याचा सल्ला दिलाय.
पण त्यामागचा मूळ संदेश हाच आहे की पचनसंस्थेचं आरोग्य जपा.
खरंच ही चर्चा खूपच माहितीपूर्ण होती. तर आज आपण मूळव्याधीवरील घरगुती उपायांचा एक सखोल आढावा घेतला. सुरुवात गरम आणि थंड पाण्याच्या उपायांनी केली.
जे गरजेनुसार तात्काळ आराम देतात.
हो. त्यानंतर आपण स्वयंपाकघरातील हळद, नारळ तेल आणि ॲपल सायडर व्हिनेगर यांसारख्या वस्तूंचे फायदे समजून घेतले.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण समस्येच्या मुळावर गेलो. आपण पाहिलं की बद्धकोष्ठता आणि पचनसंस्थेच्या समस्या कशा मूळ व्याधीला कारणीभूत ठरतात.
गहू गवताच्या रसाच्या उदाहरणावरून हे स्पष्ट झालं.
हो. या सर्व उपायांमध्ये एक समान धागा दिसतो: नैसर्गिकरित्या सूज कमी करणे, वेदना शांत करणे आणि शरीराच्या नैसर्गिक उपचार क्षमतेला चालना देणे.